नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल सरकारी योजनांचं अधिकृत यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यामुळे तुम्ही आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे. ठीक आहे, आणि या व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि जे घंटी आहे कोपऱ्यामध्ये घंटी ऑन करा, जेणेकरून काही पण आलं तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. एखादी योजना आली महत्त्वाची, ती योजना तुम्हाला माहीत पडेल. तुम्ही व्यापारी असाल, शेतकरी असाल, दरिद्ररेषेखाली असाल, रेशनधारक असाल, कोणीही असो, सरकारी योजनेची गरज आहे प्रत्येकाला, म्हणून सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा. ठीक आहे, चला तर बघू शकता ऑलरेडी किती सबस्क्रायबर झालेले आहेत, कारण त्यांना सरकारी योजनेची किंमत आहे. तुम्हाला असेल तर करा, नाही तर नका करू. ठीक आहे, चला तर आता महत्त्वाची माहिती ऐकून घ्या, खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे मी. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, हवामान शास्त्रज्ञांनी काही या ठिकाणी आपल्याला अंदाज दिलेला आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मी तुम्हाला एक फॉर्ममधून भरला नसेल तर भरून घ्या. रब्बी पीक विमा, ठीक आहे, तो सतरा डिसेंबरला डेट आहे, परंतु थांबू नका, तीस डिसेंबरच्या आधीच हा फॉर्म भरून टाका. वारंवार सांगत आलेला आहे, तीस डिसेंबर पहिलेच फॉर्म भरून टाका. ठीक आहे, तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी, या ठिकाणी बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात थंडी ही पडलेली आहे. तर हे बघा, आजची किती तारीख आहे, सव्वीस डिसेंबर. ठीक आहे, तर मित्रांनो सॉरी सव्वीस नोव्हेंबर. तर मित्रांनो या ठिकाणी तीस तारखेपर्यंत, सव्वीस ते तीस तारखेदरम्यान पाऊस पडण्याचे सुद्धा हवामान शास्त्रज्ञांनी इशारा केलेला आहे की सव्वीस ते तीस तारखेदरम्यान पाऊससुद्धा पडू शकतो या ठिकाणी, आणि खूप मोठ्या प्रमाणात थंडी या ठिकाणी वाढणार आहे, धुकं वाढणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना आपली काळजी घ्यावी आणि फुल आपले फुल कपडे घालावे, मनगटापर्यंत शर्ट घालावे आणि टी शर्ट घालावे, जेणेकरून आपली थंडी वाजणार नाही आणि माती म्हणजे आपले हात पाय उलणार नाही. ठीक आहे, नंतर आपला चेहरा जर उरला मातीनं, हात जर उरला मातीनं, व्हॅसलीन आणायला पैसे नसतील तर खोबऱ्याचं तेल जरी तुम्ही तोंडाला लावलं, खोबऱ्याचं चेहऱ्याला जर खोबऱ्याचं तेल लावलं, हाताला खोबऱ्याचं तेल लावलं, जे उरलेले तुमचे हातपाय असतात ते जातील, कारण या मातीमुळे आणि थंडीमुळे तुमचे हातपाय उलतात मित्रांनो. ठीक आहे, तर खोबऱ्याचं तेल तुम्ही लावू शकता या ठिकाणी. त्याबरोबर फुल बायाचे कपडे आणि पॅन्ट घाला, मनगटापर्यंत बटन लावा शर्टचं, जेणेकरून तुम्हाला थंडी वाजणार नाही आणि विशेष म्हणजे आपल्या हाताचं संरक्षण होईल शरीराचं आणि हातपाय उलतील नाही. ठीक आहे, नाही तर हातपाय उलल्याशिवाय मात्र राहणार नाही, हातपायचे कपडे घातले तर. ठीक आहे, तर हा बघा तीस तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे, वातावरण खूप खराब आहे. ठीक आहे, आणि वि-, निसर्गाशी आणि विषाची परीक्षा घेऊ नका. ठीक आहे, त्याचबरोबर या ठिकाणी प्रधानमंत्री पीक विमाचा योजना जो हप्ता आहे तो सुद्धा भेटेल. आणि जर तुम्हाला जर समजा काही वेळेवर हप्ता भेटत नसेल किंवा काही भेटला नसेल तर एक वेळा ग्राहक सेवा केंद्रावरती जा, तिथं विचारपूस करा, मला भेटत नाही, पन्नास शंभर रुपये द्या, काही राहिलं असेल ते भरून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो बँकेमध्ये जाऊन ती तुमचं आधार कार्ड लिंक करून टाका तुमच्या खात्याला, जेणेकरून कुठलीच अडचण येणार नाही. थोडंफार कसं दिवसभर जर तुम्ही बाहेर हिंडले, कामं केले तर कामं होतील, घरी बसून राहिले तर कामं होत नाही मित्रांनो. ठीक आहे, आणि या ठिकाणी दिल्लीमध्ये खूप प्रदूषण झालेलं आहे, दिल्ली तिकडल्या भागातलं बोलायचं झालं तर, ठीक आहे. पण आता महायुती सरकार आलं, या महायुतीच्या सरकारवरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो महायुतीच्या सरकारवरचा व्हिडिओ बनण्या बघण्यासाठी तुम्हीसुद्धा चॅनलला म्हणजे ओपन करून चॅनल तो व्हिडिओ बघू शकता, ठीक आहे. असो, तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या आणि मी व्हिडिओ टाकलेल्या सरकारी योजनांचा फायदा घ्या, बस एवढंच म्हणणं आहे, ठीक आहे. तर त्यासाठी काय करणं पडेल, सबस्क्राईब करणं पडेल आणि घंटी ऑन करणं पडेल आणि लाईक करणं पडेल, बस तीनच कामं करणं पडतील. कारण कुठल्याच रिकाम्या गोष्टी आपण सांगत नसतो, कामाच्या गोष्टी सांगत असतो. असो, ठीक आहे. चला मित्रांनो, तुम्ही तुमची जर काही प्रतिक्रिया असेल तर मला कमेंट करू शकता, ठीक आहे. आणि तुमच्या व्हॉट्सअपवर जेवढे शेतकरी आहेत तेवढ्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशा प्रकारच्या योजनांचा गरिबांना फायदा झाला पाहिजे. गरिबाईला मदत करणंच हे माझं कर्तव्य आहे, म्हणून जास्तीत जास्त गरिबाईपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, हे हात जोडून मायमाऊली तुमची विनंती आहे, ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.